Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Chavadi न्यूजच्या viral video या सदरामध्ये हार्दिक स्वागत. सचिनमुळे या मुलीचं नशीब पालटणार, जहीर सारखी ॲक्शन, अठरा लाख कोटीचा मालक करणार मदत. काय आहे बातमी जाणून घेऊया सविस्तर. सचिन तेंडुलकरने एखाद्या क्रिकेटपटूचं कौतुक केलं तर त्याच्यामध्ये नक्कीच काहीतरी खास असणार. तो उदयोन्मुख क्रिकेटर असेल तर त्याच्याकडे सगळ्यांचंच लक्ष जाईल, कदाचित त्याचं नशीबही पालटेल. असंच काहीसं होऊ शकतं एका बारा वर्षाच्या छोट्या मुलीसोबत. तिच्यासाठी सचिन तेंडुलकरने खास पोस्ट केली. तिच्या मदतीसाठी आता देशातील सर्वात मोठे उद्योगपती पुढे आले आहेत. ही बारा वर्षांची मुलगी आहे सुशीला मीना. ती राजस्थानात राहते. सध्या ती तिच्या बॉलिंग ॲक्शनमुळे चर्चेत आहे. मागच्या काही दिवसांपासून सोशल मीडियावर सुशीलाच्या बॉलिंगचा व्हिडिओ व्हायरल होतोय. एका गावातील छोट्याशा मैदानात ती बॉलिंग करताना दिसते, पण हा व्हिडिओ बॉलिंगमुळे नाही तर ॲक्शनमुळे चर्चेत आहे. स्लो मोशनमध्ये या व्हिडिओत सुशीला डावखुरी वेगवान गोलंदाजी करताना दिसते. तिचा हा व्हिडिओ पाहून भारताचा माजी वेगवान गोलंदाज जहीर खानची आठवण येते. या व्हिडिओने सचिन तेंडुलकरचं सुद्धा लक्ष वेधून घेतलं. सचिनने शुक्रवारी वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून सुशीलाचा हा व्हिडिओ पोस्ट केला. यात सुशीलाची बॉलिंग ॲक्शन स्मूथ आणि सुंदर असल्याचं सचिनने म्हटलं. सचिनने जहीर खानला टॅग करत सुशीलाच्या ॲक्शनमध्ये जहीर खानची झलक दिसते असं म्हटलं. जहीरने सुद्धा सचिनच्या मताशी सहमती दर्शवली. ॲक्शन खूप प्रभावी आणि दमदार असल्याचं जहीरने लिहिलं. राजस्थानच्या एका शेतकरी कुटुंबातून येणारी सुशीला एका प्रायमरी शाळेत शिकते. ती क्रिकेट कशा प परिस्थितीत खेळत असेल, तिच्याकडे काय साधनं असतील हे सांगणं कठीण आहे, पण शहरांच्या तुलनेत हे सोपं नसेल. तिच्या टॅलेंटला योग्य दिशा देण्यासाठी मदतीची गरज आहे. असं वाटतंय की सचिनच्या या पोस्टने अपेक्षित होतं ते काम झालंय.
सचिनच्या या पोस्टला देशातील सर्वात मोठा औद्योगिक समूह आदित्य बिर्ला ग्रुपने प्रतिसाद दिलाय. कुमार मंगलम बिर्ला यांच्या कंपनीने अधि अधिकृत एक्स हँडलवर लिहिलंय की फोर्स फॉर गुड अभय अभियानाअंतर्गत आम्हाला सुशीला क्रिकेट ट्रेनिंग द्यायची आहे. सुशीलाचा फक्त सुशीलापर्यंत आता ही मदत पोहोचावी, जेणेकरून तिला तिची स्वप्न जगता येतील अशी अपेक्षा आहे. कुमार मंगलम बिर्ला यांची नेटवर्थ अठरा लाख कोटीच्या घरात आहे. एकंदरीतच सचिनच्या एका पोस्टमुळे कदाचित सुशीला मीना या खेड्यातील एका उदयोन्मुख क्रिकेटर मुलीचं नशीब पालटणार आहे. जहीरसारखी ॲक्शन आणि या ॲक्शनला सचिनने केलेली पोस्ट आणि या व्हिडिओला अठरा लाख कोटीच्या मालकाची मदत. एकंदरीतच ही बातमी नवीन क्रिकेट क्षेत्रामध्ये पदार्पण करणाऱ्या तरुण तरुणींसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघताना तुम्हालाही जहीर खानच्या ॲक्शनची आठवण झाली का? आणि सचिन तेंडुलकरच्या या पोस्टबद्दल आणि त्याचा क्रिकेटबद्दलच्या प्रेमाबद्दल तुम्हाला काय वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चावडी न्यूज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओखाली सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा व नंतर येणाऱ्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.